जगातील सगळ्यात मोठ्या हिथ्रो विमानतळासोबत नवी मुंबई विमानतळाची तुलना केली जाते. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन 8 ऑक्टोबरला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या विमानतळामुळे नवी मुंबईच्या विकासाचे दरवाजे तर खुले होतीलच, त्याचबरोबर 2 लाखांहून अधिक रोजगार निर्मिती सुद्धा होणार आहे. भारतातील सगळ्यात मोठं विमानतळ म्हणून नवी मुंबई विमानतळाकडे पाहिलं जातंय. 1160 हेक्टर क्षेत्रावर हा प्रकल्प उभारण्यात आलाय. दरवर्षी 2 कोटी प्रवासी वाहतुकीची क्षमता, एकाच वेळी 350 विमानं या विमानतळावर पार्क करता येतील. मेट्रो, बुलेट ट्रेन, लोकलच्या कनेक्टिव्हिटीसह हे विमानतळ जोडलं जाणार आहे. वॉटर टॅक्सीने जोडलं जाणारं नवी मुंबई विमानतळ हे पहिलं विमानतळ असेल. विमानतळाकडे येण्यासाठी मोठी कनेक्टिव्हिटी तयार करण्यात येते. यामध्ये अटल सेतूवरून येण्यासाठी कोस्टल रोडचं काम सुद्धा सुरू आहे. हे काम मार्च 2026 पर्यंत पूर्ण होईल. ठाण्यावरून विमानतळापर्यंत येण्यासाठी एलिव्हेटेड रोडचं काम भविष्यात लवकरच सुरू होणार आहे. याचबरोबर नागरिकांसाठी मालवाहतुकीसाठी मेट्रो, रेल्वे, रस्ते वाहतुकीबरोबरच जल वाहतूक प्रगत करण्यात येईल असं स्वतः मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय. डिसेंबरमध्ये देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय उड्डाणांसाठी हे विमानतळ सज्ज होणार आहे. पनवेलमधील उलवे भागात हे विमानतळ आहे. मुंबई, कोकण, उरण, पुणे, ठाणे, कल्याण डोंबिवली, नवी मुंबई या ठिकाणांवरून येणाऱ्या नागरिकांनी या विमानतळावर कसं पोहोचायचं ते सुद्धा जाणून घेऊ. मुंबईमधून तुम्ही जर येत असाल तर शिवडीहून चिर्लेपर्यंत मुंबई ट्रान्स हार्बर लिंक म्हणजेच अटल सेतू वापरून तुम्हाला अमरा मार्गाने थेट विमानतळ गाठता येणार आहे. कोकण किंवा पश्चिम उपनगरांमधून तुम्ही येत असाल तर सायन किंवा पनवेल महामार्गाने पूर्वेकडे तुम्हाला यायचंय आणि त्यानंतर अमरा मार्गाने तुम्ही विमानतळ गाठू शकता. उरण शहर नवी मुंबईतच आहे, त्याच्यामुळे विमानतळ उरणपासून 22 किलोमीटर अंतरावर आहे. त्याच्यामुळे स्थानिक उरण रोड मार्गे तुम्ही पुढे अमरा मार्गाने थेट विमानतळ गाठू शकता. पुण्यामधून तुम्ही जर येत असाल तर मुंबई पुणे द्रुतगती महामार्गाने तुम्हाला पुढे NH 48 मार्ग लागणार आहे आणि त्यानंतर अमरा मार्गाने तुम्हाला विमानतळ गाठता येणार आहे. आता ठाण्यामधून तुम्ही जर येत असाल तर ठाणे बेलापूर रोडने तुम्ही येऊ शकता. त्याच्या पुढे ऐरोली, रबाळे, घनसोली, कोपरखैरणे, सानपाडा, नेरूळ या मार्गाने तुम्हाला पुढे अमरा मार्ग लागेल आणि विमानतळ तुम्ही गाठू शकता. कल्याण डोंबिवली त्याचबरोबर आजूबाजूच्या भागांमधून तुम्ही जर येत असाल तर कल्याण शिळफाटा रोड तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर मुंब्रा पनवेल महामार्गाने पुढे दिघा तुर्भे या मार्गाचा वापर करून ठाण्याच्या मार्गानेच तुम्ही विमानतळ गाठू शकता. आता हे काही मार्ग होते नवी मुंबई हे विमानतळ गाठण्यासाठी. आता जर आपण बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे आणि त्यानंतर डिसेंबरमध्ये पहिलं विमान उड्डाण घेणार आहे. त्याच्यामुळे नवी मुंबईच्या विकासाची दारं या विमानतळामुळे खुली होणार आहेत. तुम्हाला या विमानतळाबद्दल काय वाटतं हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.